महान राज्यकर्त्या, उत्तम प्रशासक आणि निपक्षपाती न्यायाधीश राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे कार्य प्रेरणादायी. शिवस्वराज्याचा विस्तार उत्तर भारतात करणाऱ्या महान राज्यकर्त्या, उत्तम प्रशासक आणि निर्भीड सेनानी, निपक्षपाती न्यायनिवाडा करून इतिहासात अजरामर झालेल्या कर्तृत्व संपन्न पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे ब्याण्णवी जयंती बुधवारी महाराष्ट्रासह देशभरात साजरी करण्यात आली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनपटावर टाकलेला हा एक दृष्टिक्षेप.
पुण्यश्लोक महाराणी अहिल्यादेवी होळकर. अधिकारकाळ डिसेंबर अकरा इसवी सन सतराशे सदुसष्ट ते ऑगस्ट तेरा इसवी सन सतराशे पंच्याण्णव. राज्याभिषेक डिसेंबर अकरा इसवी सन सतराशे सदुसष्ट. राज्यव्याप्ती माळवा इंदोर संस्थान. राजधानी महेश्वर. पूर्ण नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी खंडेराव होळकर. पदव्या राजमाता आणि पुण्यश्लोक. जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस, चौंडीगाव, जामखेड तालुका, अहमदनगर, महाराष्ट्र. मृत्यू ऑगस्ट तेरा इसवी सन सतराशे पंच्याण्णव, महेश्वर, मध्य प्रदेश. पूर्वाधिकार खंडेराव होळकर. वडील मानकोजी शिंदे पाटील. राजघराणे होळकर. अहिल्याबाई होळकर किंवा अहिल्यादेवी होळकर या मराठा साम्राज्यातील महत्त्वाच्या व्यक्ती होत. त्यांना पुण्यश्लोक या उपाधीने संबोधले जात होते.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर अहमदनगर जिल्ह्यातील चौंडी या गावामध्ये गेल्या. बालपणापासूनच त्या करारी बाण्याच्या होत्या.
पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी महाराष्ट्राच्या अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चौंडी या खेड्यात झाला. त्यांचे वडील मानकोजी शिंदे पाटील हे त्या गावचे पाटील होते. अहिल्यादेवी यांचे आजोळ उस्मानाबाद जिल्ह्यातील चौराखळी हे होते. त्याकाळी स्त्री शिक्षण फारसे प्रचलित नसतानाही त्यांच्या वडिलांनी त्यांना लिहिण्या वाचण्यास शिकवले होते. राजे मल्हारराव होळकर हे माळवा प्रांताचे जहागीरदार होते. ते पुण्यास जाताना चौंडीस थांबले होते. आठ वर्षाच्या अहिल्यादेवींना मल्हाररावांनी एका देवळात बघितले. मुलगी आवडल्यामुळे त्यांनी तिला स्वतःचा मुलगा खंडेराव यांची वधू म्हणून निवड केली.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या सून म्हणून होळकरांच्या घरी आल्या आणि त्यांच्या कर्तृत्वाला चालना मिळाली.
पुण्यश्लोक अहिल्यादेवींचे पती खंडेराव होळकर हे इसवी सन सतराशे चोपन्नमध्ये कुमेरच्या लढाईत धारातीर्थी पडले. त्यांच्या मृत्यूनंतर सासरे मल्हाररावांनी अहिल्याबाईंना सती जाऊ दिले नाही. बारा वर्षानंतर मल्हारराव होळकर यांचाही मृत्यू झाला. त्यानंतर अहिल्याबाई मराठा साम्राज्याचा माळवा प्रांताचा कारभार बघू लागल्या. अहिल्याबाईंनी आपल्या राज्याला तुंगापासून वाचवले. त्या लढाईत अहिल्यादेवी स्वतः सैन्याचे नेतृत्व करीत होत्या. पुढे त्यांनी तुकोजीराव होळकर यांची सेनापती म्हणून नेमणूक केली. एका इंग्रजी लेखकाने अहिल्यादेवी होळकर यांना भारताच्या Catherine the Great, Elizabeth Margaret असे म्हणले आहे.
माळव्याच्या जहागीरदार असलेल्या होळकर घराण्याच्या तत्वज्ञानी राणी म्हणून त्या ओळखल्या जातात. त्यांनी नर्मदा तीरी इंदूरच्या दक्षिणेस असलेल्या महेश्वर या ठिकाणी आपली राजधानी हलवली. मल्हाररावांनी त्यांना प्रशासकीय व सैन्याच्या कामात पारंगत केलेले होते. त्या आधाराने अहिल्याबाईंनी इसवी सन सतराशे सहासष्ट ते इसवी सन सतराशे पंच्याण्णव म्हणजे त्यांच्या मृत्यूपर्यंत माळव्यावर राज्य केले. अहिल्याबाई होळकर या उचित न्यायदानासाठी प्रसिद्ध होत्या.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी आपल्या राजवटीत अनेक मंदिरे, धरणे, विहिरी बांधल्या, शेतकऱ्यांना मदत केली. त्यांच्या जहांगिरीत जनता सुखी आणि समाधानी होती.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांनी भारतभरात अनेक हिंदू मंदिरे व नदीघाट बांधले, त्यांचा जीर्णोद्धार केला. महेश्वर व इंदूर या गावांना सुंदर बनवले. त्या अनेक देवळांच्या आश्रयदात्या होत्या. त्यांनी अनेक तीर्थक्षेत्री धर्मशाळांचे बांधकाम केले. त्यात द्वारका, काशी, उज्जैन, नाशिक व परळी वैजनाथ यांचा प्रामुख्याने समावेश आहे. वेरावळ येथील सोमनाथचे गजनीच्या महम्मदाने ध्वस्त केलेले देऊळ बघून अहिल्यादेवींनी शेजारीच एक शंकराचे देऊळ बांधले. सोमनाथला जाणारे लोक या देवळालाही भेट देतात.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या उत्तम प्रशासक म्हणून प्रसिद्ध होत्या. त्यांनी चांगल्या पद्धतीने राज्यकारभार करून आपल्या प्रजेला सुखी केले.
एका लढाईदरम्यान लिहिलेल्या एका पत्रावरून मल्हाररावांचा अहिल्याबाईंच्या कर्तृत्वावर किती विश्वास होता हे दिसून येते. चंबळ पार करून ग्वाल्हेर येथे जावा, तेथे तुम्ही चार पाच दिवस मुक्काम करू शकता. तुम्ही मोठे सैन्य ठेवू शकता व त्यांचे शस्त्रांसाठी योग्य तजवीज करा. कूच करताना मार्गावर तुम्ही सुरक्षेसाठी चौक्या लावा. पूर्वीच शासक म्हणून तरबेज झाल्यामुळे मल्हारराव व मुलाच्या मृत्यूनंतर अहिल्याबाईंनी स्वतःलाच राज्यकारभार पाहू देण्याची अनुज्ञा द्यावी अशी पेशव्यांना विनंती केली. त्यांना शासन करण्यास माळव्यात अनेकांचा विरोध होता, पण होळकरांचे सैन्य अहिल्याबाईंच्या नेतृत्वाखाली काम करण्यास उत्सुक होते. अहिल्याबाई सैनिकी कवायतीत हत्तीच्या हौद्यात कोपऱ्यात चार धनुष्य आणि बाणांचे भाते ठेवत असत असे म्हणतात.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या धार्मिक होत्या. त्यांनी अनेक मंदिरांची निर्मिती केली, अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार केला. भाविकांची सोय व्हावी यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न अजरामर आहेत.
भारतीय संस्कृती कोशात अहिल्याबाई होळकरांनी केलेल्या बांधकामाची यादी आहे. काशी, गया, सोमनाथ, अयोध्या, मथुरा, हरिद्वार, कांची, अवंती, द्वारका, बद्रीकेदार, रामेश्वर व जगन्नाथपुरी आदी ठिकाणी त्यांनी बांधकामे केली. अहिल्यादेवीस सावकार, व्यापारी, शेतकरी इत्यादी आर्थिकदृष्ट्या सदृढ झालेले बघून आनंद होत असे, परंतु त्यांनी त्यांच्यावर आपला अधिकार असल्याचे कधीच जाणवू दिले नाही. त्यांनी सर्व राज्यकारभार हा सुखी व धनाढ्य लोकांकडून नियमांतर्गत मिळालेल्या धनापासून चालवला होता अशी इतिहासात नोंद आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या सुधारणावादी विचारांच्या होत्या. त्यांनी अनेक विचार अंमलात आणले.
पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी जनतेच्या, रयतेच्या काळजीपोटी अनेक गोष्टी केल्या. त्यांनी अनेक विधवांना पतीची मिळकत त्यांच्यापाशीच ठेवण्यास मदत केली. अहिल्यादेवींच्या राज्यात कुणीही विधवा मुलाला दत्तक घेऊ शकत असत. एकदा त्यांच्या एका मंत्र्याने लाच घेतल्याशिवाय दत्तक घेण्याच्या मंजुरीस नकार दिला. तेव्हा अहिल्यादेवींनी दत्तक विधानाचा कार्यक्रम स्वतः प्रायोजित करून रीतसर कपडे व दागिन्यांचा आहेर दिला. अहिल्यादेवी होळकरांच्या स्मृतीस अभिवादन म्हणून सन एकोणीसशे शहाण्णवमध्ये इंदुरातील नागरिकांनी त्यांच्या नावाने एक पुरस्कार सुरू केला. तो दरवर्षी जनसेवेचे विशेष काम करणाऱ्यास दिला जातो. भारताच्या पंतप्रधानांनी पहिल्या वर्षी तो पुरस्कार नानाजी देशमुखांना दिला होता. त्यांच्या स्मरणार्थ इंदूर विद्यापीठास अहिल्याबाई होळकर असे नाव दिलेले आहे. भारत स्वतंत्र झाल्यावरही पुढील अनेक वर्ष शेजारील भोपाळ, जबलपूर किंवा ग्वाल्हेर या शहरापेक्षा इंदूर सर्व बाबतीत प्रगतशील राहिले. याच्यामागे पुण्यश्लोक अहिल्यादेवींची दूरदृष्टी होती.
आपल्या कर्तृत्वाने स्त्री नेतृत्वाचा ठसा उमटवलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्यावर आधारित अनेक पुस्तके प्रकाशित झाली. काही चित्रपटही त्यांच्या जीवनावर आधारित निर्माण करण्यात आली. या चित्रपटांनीही त्यांचा इतिहास तळागाळापर्यंत पोहोचवला.
देवी अहिल्याबाई या नावाचा एक चित्रपट सन दोन हजार दोनमध्ये आला होता. त्यात शबाना आझमी हिने हरकुबाई म्हणून भूमिका केली होती. चित्रपटात सदाशिव अमरापूरकर यांनी मल्हारराव होळकर यांची भूमिका केली होती. अहिल्याबाईंच्या जीवनकालावर ई एम आर सी इंदूरतर्फे एक वीस मिनिटांची डॉक्युमेंटरी चित्रपटही बनवली गेली होती. आपल्या कर्तृत्वाच्या बळावर इतिहासात एक सोनेरी पर्व निर्माण करणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या इतिहासात अजरामर झाल्या आहेत. त्यांचे कार्य येणाऱ्या अनेक पिढ्यांना दिशादर्शक आहे. त्यांना महानकार्य परिवाराच्या वतीने मानाचा मुजरा.